जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak सोळावा तत्वान्वयाचा समास पाचवा अग्निनिरूपण नाम। श्रीराम समर्थ। धन्य धन्य हा वैश्वानरू, होय रघुनाथाचा श्वशुरू, विश्वव्यापक विश्वंभरू पिता जानकीचा। ज्याच्या मुखे भगवंत भोगता, जो ऋषींचा फळदाता, तम हिम रोग हरता भरता विश्वजनाचा। नाना वर्ण नाना भेद, जीवमात्रांस अभेद, अभेद आणि परमशुद्ध ब्रह्मादिकांसी। अग्निकरिता सृष्टी चाले, अग्निकरिता लोक धाले, अग्निकरिता सकळ झाले लहान थोर। अग्नीने आळले भूमंडळ, लोकांस रहावया झाले स्थळ, दीपदीपिका नाना ज्वाळ जेथे तेथे। पोटामध्ये जठराग्नी, तेणे क्षुधा लागे जनी, अग्निकरिता भोजनी रुची येते। अग्नी सर्वांगी व्यापक, उष्णे राहे कोणी एक, उष्ण नसता सकळ लोक मरून जाती। आधी अग्नी मंद होतो, पुढे प्राणी तो नासतो, ऐसा हा अनुभव येतो प्राणीमात्रांसी। असता अग्नीचे बळ, शत्रू जिंके तत्काळ, अग्नी आहे तावत काळ जिणे आहे। नाना रस निर्माण झाले, अग्निकरिता निपजले, महारोगी आरोग्य झाले निमिष मात्रे। सूर्य सकळाहून विशेष, सूर्या उपरी अग्निप्रकाश, रात्रभागी लोक अग्निस साहे करती। अंत्यजगृहीचा अग्नी आणिला, त्यास दोष नाही बोलिला, सकळा गृही पवित्र झाला वैश्वानरू। अग्निहोत्र नाना याग, अग्निकरिता होती सांग, अग्नितृप्त होता मग सुप्रसन्न होतो। देव दानव मानव, अग्निकरिता चाले सर्व, सकळ जनासी उपाव अग्नी आहे। लग्ने करीती थोर थोर, नाना दारूचा प्रकार, भूमंडळी यात्रा थोर दारूने शोभती।
नाना लोक रोगी होती, उष्ण औषधे सेविती, तेणे लोक आरोग्य होती वन्ही करिता. मनुष्यास तनुमनु सूर्यदेव हुताशनु, एतद्विषयी अनुमानू काहीच नाही. लोकांमध्ये जठरानळू, सागरी आहे वडवा नळू, भूगोळाबाहेर आवरणा नळू शिवनेत्री विद्युल्लता. कुपीपासून अग्नी होत, उंच दर्पणी अग्नी निघतो, काष्टमंथनी प्रगटतो चकमकेने. अग्नी सकळा ठाई आहे, कठीण घिसणी प्रगट होय, आग्या सर्पे दग्ध होय गिरिकंदरे. अग्निकरिता नाना उपाये, अग्निकरिता नाना अपाय, विवेके वीण सकळ होय निरार्थक. भूमंडळी लहान थोर, सकळांस वन्हीचा आधार, अग्निमुखे परमेश्वर संतुष्ट होय. ऐसा अग्नीचा महिमा, बोलिजे तितुकी उणी उपमा, उत्तरोत्तर अगाध महिमा अग्निपुरुषाचा. जीत असता सुखी करी, मेल्या प्रेत भस्म करी, सर्व भक्षकू त्याची थोरी काय म्हणोनी सांगावी. सकळ सृष्टीचा संहार, प्रळय करी वैश्वानर, वैश्वानरे पदार्थ मात्र काहीच उरेना. नाना होम उदंड करीती, घरोघरी वैश्वदेव चालती, नाना क्षेत्री दीप जळती देवापासी. दीपराधने निरांजने, देव ओवाळीजे जने, खरे खोटे निवडणे दिव्य होता. अष्टधा प्रकृती लोकतिन्ही, सकळ व्यापून राहिला वन्नी, अगाध महिमा वदनी किती म्हणोनी बोलावा. चारी शृंगे त्रिपदी जात, दोन्ही शिरे सप्तहात, ऐसा बोलिला शास्त्रार्थ प्रचिती विण. ऐसा वन्ही उष्णमूर्ती, तो मी बोलिलो यथामती, न्यूनपूर्ण क्षमा श्रोती केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अग्निनिरूपण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.